नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार नऊशे वीस क्विंटल, किमान दर तेरा हजार रुपये, कमाल दर पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली आहे सत्तावन्न क्विंटल, किमान दर अठरा हजार पाचशे रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड अवकाली पाचशे दहा क्विंटल, किमान दर बारा हजार सहाशे दहा रुपये, कमाल दर चौदा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती भोकर अवकाली तेरा क्विंटल, किमान दर आठ हजार सहाशे रुपये, कमाल दर दहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती.